सोलापूर शहर मध्ये महाराष्ट्रातील सर्वात उच्च शिक्षित उमेदवार अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांना संभाजी ब्रिगेड पार्टी यांचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आकरे यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आपण शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा समाजामध्ये रुजविण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा विचार झालेला अभिप्रेत असलेले पुरोगामी तत्वाचा व विकासाच्या समविचारी विचारधारेसाठी कार्यरत आहात ही विचारधारा कार्य सातत्यपूर्णरित्या समाजाला न्याय देण्यासाठी समाजातील विषमता दूर करून मराठ्यांच्या ओबीसीमध्ये समावेश ओबीसीची आरक्षणाचे संरक्षण जातन्याय जनगणना बेरोजगारी महिला सक्षमीकरण शैक्षणिक धोरण जुनी पेन्शन आरोग्य धोरण शेतकरी कष्टकरी शिक्षक विद्यार्थी अडचणी दूर करण्यासाठी भविष्यात प्रामाणिक प्रयत्न करून विधानभवनात वेळोवेळी यासाठी आवाज उठवाल या विश्वासासह हो संभाजी ब्रिगेडतर्फे आपण जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे अशा आशयाचे पत्र त्यांना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत व शहराध्यक्ष प्रकाश ननवरे यांनी दिले सोबत इंद्रजित मोरे पदाधिकारी व बगवा शेला ग्रुप बाळे संस्थापक अध्यक्ष सावंत उपस्थित होते डॉक्टर संदीप यांच्या जाहीरनाम्याप्रमाणे आहे तसेच त्यांच्या जाहीरनाम्यातील इतर बाबींमध्ये संविधानानुसार सोयी योजना व आरक्षण देऊन प्रत्येक जाती धर्माच्या सोलापूरकरच अस्मितेने जगण्याचे सुराज्य देण्यास प्राधान्य देणार असल्याचे नमूद केल्यामुळे तसेच त्यांनी आपल्या वैद्यकीय आप व सामाजिक कार्यातून हे सर्व जाती धर्माच्या समस्या आग्रहाने मांडल्या आहेत सोलापूरच्या सर्वांगीण विकास साधण्याचे त्यांचे उद्दिष्ट असल्यामुळे व या पाठिंब्यामुळे सोलापूर मध्य त्यांना सर्व धर्मियांची मते पडतील दोनशे विधानसभा मध्य या मध्येच्या अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप पाडके यांना संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत आणि ही पाठिंबा देत असताना त्यांच्या केलेल्या सामाजिक कार्यामुळं त्याच्या कामाची दखल घेता आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे अनेक मोठमोठे उमेदवार उभा आहेत त्या मध्य मतदारसंघामध्ये पण सामाजिक कार्य बघून आम्ही कुठल्याही संघ म्हणजे व्यक्तीचं सामाजिक कार्य घरी आम्ही पाठिंबा देत नसतो तसे आमचे सहकारी नेत्र संदीप अड़के यांचं सामाजिक कार्य करून त्यांना जाहीर करत आहोत आज आम्ही इथे डॉक्टर संदीप शंकर अड़के साहेबांना भेटवण्यासाठी आलो आहोत छत्रपती शिवाजी महारा, महाराज छत्रपती संभाजी महाराज आई जिजो यांना वंदन करून एक असं सांगायचं आहे की सोलापूर शहर मध्ये संदीप आडके साहेब यांना संभाजी ब्रिगेड पक्षास जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केलेले आहे सोलापूर शहर मध्य दोनशे एकोणपन्नास विधानसभा अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप शंकरराव आडके अस्थिरोग व रशियन एलिझारो तज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांचं निवडणूक चिन्ह आहे हिरा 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 या चिन्ह समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत